नमस्कार. संस्कार. संस्कार म्हणजे सुंदर, रंगमय, मजेदार, मजेशीर, सुखमय, समृद्ध जीवनाचा अलंकार होय. संस्कार हे आपल्याला वागायचं कसं, बोलायचं कसं, राहायचं कसं, वर्तन कसं करायचं, व्यवहार कसा करायचा, या सर्व गोष्टी शिकवतात. संस्कार हे आपल्याला जगवणं शिकवतात. संस्कार हे आपल्याला पद्धत शिकवतात, रीत शिकवतात. संस्कारामुळे माणूस सुंदर बनतो, चांगला बनतो, छान बनतो. संस्कारामुळे माणूस प्रगती करू शकतो, विकास करू शकतो. संस्कार हे आपल्याला एक चांगला माणूस बनवतात, एक लायक, योग्य, चांगला माणूस बनवतात. संस्कारामुळे, चांगल्या संस्कारामुळेच आपली भारतीय संस्कृती टिकून राहते. चांगल्या संस्कारामुळेच आपलं जीवन सुंदर बनते, रंगमय बनते, छान बनते, मजेशीर बनते, सुखमय बनते, आनंदी बनते. म्हणून सगळ्यांना चांगले संस्कार असले पाहिजे. वागणे, बोलणे, राहणे, वर्तन करणे, व्यवहार करणे या सर्व गोष्टी संस्काराशी निगडीतच असल्या पाहिजे. बोलायचं ज्ञान असलं पाहिजे, वागायचं ज्ञान असलं पाहिजे, वर्तन करायचं ज्ञान असलं पाहिजे, व्यवहाराचं ज्ञान असलं पाहिजे, जीवन जगण्याचं ज्ञान असलं पाहिजे, सर्व गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे. आणि हे सर्व ज्ञान आपल्याला चांगल्या संस्कारामुळे, चांगल्या चांगल्या जडणघडणामुळे मिळते. म्हणून संस्कार हे फार महत्त्वाचे असतात. ज्याला चांगले संस्कार असतात, ज्याला शिस्त वळण असते, ज्याची जडणघडण ही चांगली झालेली असते, त्याचं जीवन कधीही दुःखी होत नाही, या त्याचं जीवन कधीही बिघडत नाही, या त्याला संकट, जास्त संकट येत नसतात, या त्याचा कुठेही अपमान होत नाही.
संस्कारामुळेच त्याच्या जीवनाला चांगले एक महत्त्व प्राप्त होतं. संस्कारामुळेच त्याच्या जीवनाला एक वेगळं वळण लागतं, एक सुंदर छान वळण लागतं. संस्कारामुळेच एक शिस्त निर्माण होते, डिसिप्लिन निर्माण होते. म्हणून हे संस्कार असले पाहिजे. कोणासोबत कसं वागायचं, कोणाला कसं बोलायचं, वर्तन कसं करायचं, जीवन कसं जगायचं, कुठं काय बोलायचं, या सर्व बाबतीचं ज्ञान असलं पाहिजे. आणि हे आपल्याला संस्कारातून मिळत असतं. ज्याला संस्कार नाहीत तो माणूस नाही, त्याच्यात माणुसकी नाही. संस्कार असलेच पाहिजे, प्रत्येक बाबतीचे संस्कार असलेच पाहिजे. कारण संस्कारामुळेच जीवन टिकून राहतं, जीवन रंगमय बनतं, जीवन सुंदर बनतं. कसंही बोलणे, कसंही वागणे, उलटं बोलणे, दुसऱ्याचा अपमान करणे, अनादर करणे, दुसऱ्याची टिंगल टवाळी उडविणे, दुसऱ्याच्या परिस्थितीवर स्थितीवर हसणे, दुसऱ्याला फसवणे, लुबाडणे, या खोटं बोलणे, त्याच्या समोर या माघारी काही त्यास बोलणे, उद्धट बोलणे, यामुळे जीवन उद्ध्वस्त होते, जीवन बिघडते, जीवन दुःखमय बनते. आणि अशा व्यक्तीला कोणते संस्कार नसतात. म्हणून दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याला खोटं बोलू नये, दुसऱ्याची खोटं बोलून फसवणूक करू नये, दुसऱ्याच्या स्थितीवर, बिकट परिस्थितीवर हसू नये, दुसऱ्याची टिंगलटवाळी करू नये, दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याची फसवणूक करू नये. समोर या माघारी दुसऱ्यास काही वाई वगैरे बोलू नये. आपल्या मुखून चांगले शब्द निघाले पाहिजे, चांगले बोल निघाले पाहिजे, आपलं मन सुंदर असले पाहिजे, विचार सुंदर असले पाहिजे.
तरच त्याचं जीवन सुंदर होते, रंगमय होते. जो चांगला वागतो, चांगला बोलतो, चांगला राहतो, चांगलं वर्तन करतो, चांगला व्यवहार करतो, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे बोलतो, तोलून मोपून बोलतो, विचार सुंदर ठेवतो, मन सुंदर ठेवतो, दुसऱ्याचा आदर करतो, दुसऱ्याचा सन्मान करतो, समोर असो या माघारी दुसऱ्याबद्दल चांगलाच विचार करतो, दुसऱ्याबद्दल चांगलंच चिंततो, ज्याच्या मनात दुसऱ्याविषयी कोणतंही कपट नसतं, दुजाभाव नसतो, जळकट वृत्ती नसते, तो सर्वांसोबत चांगलं वागतो, प्रेमानं वागतो, छान वागतो, ज्याच्यात नम्रता असते, विनम्रता असते, माणुसकी असते, जो दयाळू असतो, प्रेमळ असतो, मायाळू असतो, जो संघर्षी असतो, मेहनत कष्ट करतो, जो सभ्य असतो, जो समजून सवरून वागतो, ज्याच्याकडे शहाणपण आहे, ज्याच्याकडे समजदारपण आहे, तोच चांगलं जीवन जगू शकतो, सुंदर जीवन जगू शकतो. आणि अशाच माणसाला चांगले संस्कार असतात, चांगल्या गोष्टी असतात. म्हणून लहान मुलांना सुद्धा या मोठ्या माणसांना सुद्धा चांगले संस्कार असले पाहिजे. मुलांनी आपल्या वडिलांना, आपल्या आई वडिलांना उलटं बोलणे, उद्धट बोलणे, रगेल बोलणे, त्यांची टिंगलटवाळी करणे, त्यांचा अपमान करणे, त्यांचा अनादर करणे, त्यांचे न ऐकणे, त्यांच्या माघारी काही गोष्टी करणे, आईवडिलांचा आदर न करणे, आदर न ठेवणे, वडिलांचा अपमान करणे, वडिलांचं न ऐकणे, वडिलांना उलटं बोलणे, या वडिलांच्या चांगल्या गोष्टीकडे, चांगल्या दृष्टिकोनाकडे दुर्लक्ष करणे, वडिलांना कमी समजणे, या वडिलांना दूर लोटणे, या वडिलांना परकं समजणे, या वडिलांचा आदर न करणे, मान न ठेवणे, सन्मान न करणे, हा केवळ मूर्खपणा असतो, नालायकपणा असतो आणि अशा मुलाला कोणतेही संस्कार राहत नाही आणि त्याचं जीवन, म्हणूनच त्याचं जीवन सुंदर होत नाही, चांगलं होत नाही, रंगमय होत नाही. मग कोणीही आई असो या त्या मुलीची आई असो, त्या मुलाच्या मुलीची आई असो, आजी असो या मामा असो या त्या मुलीच्या मुलाच्या आईची आई असो, त्या मुलीच्या मुलाच्या आईचा भाऊ असो, बहीण असो या कोणीही असो, सर्वांनी त्या मुलाला, त्या मुलीला चांगले संस्कार दिले पाहिजे, चांगले संस्कार लावले पाहिजे. लहानपणापासूनच चांगले संस्कार लावले पाहिजे, सर्व बाबतचे चांगले संस्कार लावले पाहिजे. बोलावं कसं, वागावं कसं, राहावं कसं, वर्तन करावं कसं, व्यवहार कसा करावा, जीवन कसं जगावं, कोणाला कसं बोलावं, कुठं काय बोलावं, या सर्व बाबतीचं ज्ञान या सर्वांनी दिलं पाहिजे. ही त्यांची जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे. आपल्या आईवडिलांविषयी, आपल्या वडिलांविषयी त्यांनी त्या लेकराला चांगलंच सांगलं पाहिजे. वडिलांचं महत्त्व त्यांनी त्या मुलाला पटवून दिलं पाहिजे. वडील किती महत्त्वाचे असतात, वडील किती मायाळू असतात, किती दयाळू असतात, किती कष्टाळू असतात. वडिलांना मुलाबद्दल, त्या पाल्याबद्दल किती चिंता असते, किती काळजी असते, हे सर्व काही समजून सांगलं पाहिजे. मुलाच्या मुलीच्या आईच्या आईने, बहिणीने, भावाने हे त्या मुलाला समजून सांगितलं पाहिजे, व्यवस्थित समजून सांगितलं पाहिजे. हे कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. परंतु चांगलं न सांगता वाईट सांगू नये, त्यांना वाईट शिकू नये, कोणाबद्दल वाईट सांगू नये, तर त्यांना चांगली शिकवण द्यावी, योग्य शिकवण द्यावी. वाईट काही सांगू नये. जे योग्य आहे, जे चांगलं आहे, जे व्यवस्थित आहे, जे पद्धतशीर आहे, तेच सांगावे, जेणेकरून त्या मुलाने, त्या मुलीने वडिलांचा आदर करावा, सन्मान करावा, मान ठेवावा, वडिलांचं ऐकावं, वडिलांचे कष्ट जाणावेत, वडिलांची मेहनत जाणावी. यासाठी या सर्वांनी मामा असल या त्या मुलाच्या मुलीच्या आईची आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, या सर्वांनी या मुलाला चांगलं व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे, या मुलीला व्यवस्थित चांगलं समजून सांगलं पाहिजे. आईवडिलांनी तर संस्कार लावावेच. आईवडिलांनी लहानपणापासूनच आपल्या लेकराला योग्य चांगले संस्कार लावावे. खास करून आईची जबाबदारी असते, कर्तव्य असते की आपल्या मुलाला, आपल्या लेकराला लहानपणापासून चांगले संस्कार लावावे. वागायचं कसं, बोलायचं कसं, राहायचं कसं, वर्तन कसं करायचा, व्यवहार कसा करायचा, वडिलांसोबत कसं वागायचं, या सर्व गोष्टी आईने आपल्या मुलाला सांगल्या पाहिजे, समजून सांगल्या पाहिजे, शिकवल्या पाहिजे. लहानपणापासूनच त्यांना चांगली वळण शिस्त लावली पाहिजे. लहानपणापासूनच त्यांच्याकडे चांगलं लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांचे जीवन सुधारलं पाहिजे, त्यांचं वागणं सुधारलं पाहिजे, त्यांना सर्व संस्कार लागले पाहिजे, सगळं वळण लागलं पाहिजे, सर्व शिस्त लागली पाहिजे, जेणेकरून त्यांनी कोणाचाही अपमान करू नये, इतर कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नये, ते लेकरू उद्धट बनू नये, खोडकर बनू नये, या वाया जाऊ नये, तर ते लेकरू एकदम चांगलं, सुंदर, संस्कारशील, उत्तम, गुणी, ज्ञानी, व्यवस्थित पद्धतशीर बनलं पाहिजे. यासाठी सर्वांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आईने लहानपणापासूनच आपल्या लेकरांना चांगलं वळण लावलं पाहिजे. मोबाईल, TV बाजूला ठेवून, या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आधी आपल्या लेकरांकडे लक्ष दिलं पाहिजे, लेकरांना समजून सांगलं पाहिजे. कारण मुले हे धन असतात, हे मुले हे कवळी असतात, फुलासारखी कवळी असतात, नाजूक असतात, नादान असतात, त्यांना काही समजत नसतं, त्यांना काही कळत नसतं. म्हणून अशा मुलांना, अशा लहान लेकरांना लहानपणापासून जर चांगलं वळण दिलं, चांगली शिस्त दिली, चांगलं समजून सांगितलं, चांगले संस्कार लावले, सर्वांविषयी चांगलं समजून सांगितलं, त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं, मोबाईल, TV या नातेवाईक यांच्याकडे जास्त न लक्ष देता आपल्या पाल्यांकडे, आपल्या मुलांकडे जर जास्तीत जास्त आईनं लक्ष दिलं, त्यांना चांगलं समजून सांगितलं, चांगलं वळण लावलं, त्यांचा अभ्यास घेतला, त्यांना वाईट काय, चांगले काय, योग्य काय, अयोग्य काय, कशी परिस्थिती ते, या सर्व गोष्टी जर चांगल्या व्यवस्थितपणे समजून सांगितल्या तर मुलगा बिघडणार नाही, मुलगी बिघडणार नाही. त्यांना चांगले संस्कार लागतील. ते आपल्या वडिलांचा अपमान करणार नाहीत, वडिलांना उलटं बोलणार नाहीत, उद्धट बोलणार नाहीत, आपल्या वडिलांचा आदर करतील, मान ठेवतील, सन्मान करतील. त्यांना वडिलांच्या कष्टाची जाणीव होईल, त्यांना वडिलांच्या मेहनतीची जाणीव होईल. म्हणून आईचं कर्तव्य आहे, आईची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला व्यवस्थित समजून सांगणे, पद्धतशीर समजून सांगणे. इतर गोष्टी बाजूला ठेवून आपल्या मुलांकडे, आपल्या मुलींकडे चांगलं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, त्यांना व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे. हे आईचं कर्तव्य आहे, परम कर्तव्य आहे, ही आईची जबाबदारी आहे. त्यामुळेच लेकरू सुधारेल, त्यामुळेच लेकराची सुधारणा होईल, त्यामुळेच लेकराचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेशीर होईल, समृद्ध होईल आणि लेकरू एक चांगला नागरिक बनेल, लेकरू एक सुंदर बनेल, एक सुंदर फूल बनेल. म्हणून लेकराबाळांकडे लक्ष द्या, त्यांना समजून सांगा, त्यांना व्यवस्थित समजून सांगा, पद्धतशीर समजून सांगा, चांगले चांगले संस्कार लावा. कारण चांगले संस्कार लावलेला कोणताही मुलगा असो या कोणताही माणूस असो, कधी बिघडत नसतो, कधी वाया जात नसतो. म्हणून चांगले संस्कार लावले पाहिजे. आपली भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. कशामुळे? कारण संस्कारामुळे. हे भारतीय संस्कार सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, जगापेक्षा श्रेष्ठ आहे. आपली भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीचा विसर पडू देऊ नये. आईने आपल्या भारतीय संस्कृतीचा विसर पडू देऊ नये. चांगल्या गोष्टी शिकवाव्यात, वाईट शिकू नये. आईने लेकरांना, आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी शिकवल्या पाहिजे, व्यवस्थित शिकवलं पाहिजे, पद्धतशीर शिकवलं पाहिजे. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणेच्या गोष्टी शिकवल्या पाहिजे, भारतीय संस्कार लावले पाहिजे, चांगले संस्कार लावले पाहिजे, चांगली घडणजडण केली पाहिजे, म्हणजे चांगली जडणघडण केली पाहिजे, व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, पद्धतशीर समजून सांगलं पाहिजे, मायेने, प्रेमाने, कधी धाकाने चांगलं व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे. आपला मुलगा मुलगी वाया जाऊ नये किंवा चुकीच्या रस्त्याने जाऊ नये, चुकीच्या मार्गाने जाऊ नये, यासाठी आईने सतत सावधान सतर्क राहिलं पाहिजे आणि आईने आपल्या लेकराला, आपल्या पाल्याला चांगले व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे. कारण आईला सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. आई ही माता असते, आई जननी असते.
सर्वात श्रेष्ठ आई असते. म्हणून या आईने, या मातेने आपल्या पाल्याला, आपल्या लेकराला, आपल्या मुलीला अथवा मुलाला चांगले व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे, त्यांना चांगलं वळण लावलं पाहिजे, चांगली शिस्त लावली पाहिजे, त्यांना संस्कार चांगले लावले पाहिजे. हे आईचं कर्तव्य आहे, आईची जबाबदारी आहे. म्हणून सर्व गोष्टी बाजूला ठेवून आधी लेकराकडे लक्ष दिलं पाहिजे. लेकराचे जेणेकरून जीवन सुंदर व्हावे, रंगमय व्हावे, चांगले व्हावे, मजेदार व्हावे, यासाठी आईने चांगलं आपल्या लेकराकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगले संस्कार लावले पाहिजे. आपल्या वडिलांविषयी चांगले व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे, पद्धतशीर समजून सांगलं पाहिजे, जेणेकरून मुलाला आपल्या वडिलांविषयी आदर निर्माण होईल, सन्मान प्राप्त होईल, चांगली निष्ठा प्राप्त होईल. म्हणून आईने तिच्या वडिलांबद्दल चांगले व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे. सर्वच गोष्टीत आपल्या लेकराला पारंगत केलं पाहिजे, सुंदर केलं पाहिजे, छान केलं पाहिजे. आपल्या लेकराकडे, आपल्या मुलांकडे वेळ दिला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून त्याचं जीवन सुधारावं, चांगलं व्हावं, रंगमय व्हावं. यासाठी आईने जास्तीत जास्त आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे, चांगले संस्कार लावले पाहिजे, चांगल्या गोष्टी लावल्या पाहिजे, वळण शिस्त लावली पाहिजे, चांगली जडणघडण केली पाहिजे, तरच लेकरू सुधारेल, त्या लेकराचं जीवन सुधारेल, जीवन रंगमय बनेल आणि कोणाला कोणत्याही अडचणी येणार नाही. म्हणून आई वडिलांना म्हातारपणी कोणत्याही अडचणी येणार नाहीत आणि त्यांच्यावर कोणती कठीण परिस्थिती येणार नाही, मुलावरही कठीण परिस्थिती येणार नाही आणि आई वडिलावरही कोणती कठीण परिस्थिती येणार नाही. परंतु एकदा मुलं बिघडली की मग नंतर मात्र त्यांना सुधारणं शक्य नसतं. पण जेव्हा लहान असतात, जोपर्यंत ते लहान असतात तोपर्यंत त्यांना चांगलं वळण लावणं, शिस्त लावणं, चांगल्या गोष्टी लावणं, संस्कार लावणं आवश्यक असतं. एकदा ती बिघडली की मग कोणाला ऐकत नाहीत आणि ते उद्धट बनतात, रगेल बनतात आणि म्हणून नंतर आईवडिलांचं अवघड होतं. आईवडील रस्त्यावर येतात, आईवडिलाचं कोणतंही काय ऐकत नाही, आईवडिला उलटा बोलणं, मग आईवडिलाचा उपहास करणं, अपमान करणं, शक्यतो आईवडिलाच्या अंगावर जाणं, आईवडिलाला घरात न येऊ देणं, अशी अवस्था भरपूर आईवडिलांची आहे. ज्यांना मुलं असून ती पोरकी आहे, ज्यांना सर्व असून मुलं आहे, ज्यांनी मुलांना लहानाचं मोठं केलेलं आहे, सोन्याचा घास दिलेला आहे, कष्ट करून, घाम गाळून, अत्यंत कष्ट करून, मेहनत करून ज्यांनी मुलाला नोकऱ्या लावल्या, मुलाला पुढे नेलं, एक चांगलं जीवन दिलं, सुंदर जीवन दिलं, असे आईवडीलसुद्धा आज फार मोठ्या बिकट अवस्थेत आहेत. त्यांची अवस्था फार बिकट आहे, स्थिती फार बिकट आहे. म्हणून असं होऊ नये, असा परिणाम होऊ नये, असं काही होऊ नये, अशी अवस्था होऊ नये, यासाठी आईवडिलांनी लहानपणीच आपल्या लेकराला, आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला, आपल्या मुलीला चांगले संस्कार दिले पाहिजे, चांगले व्यवस्थित समजून सांगलं पाहिजे. जास्तीत जास्त लाड करू नये, चांगले व्यवस्थित समजून सांगावं. कधी धाकाने, कधी प्रेमाने, कधी रागाने समजून सांगावं. आणि म्हणून आईवडिलांनी आपल्या पाल्यांकडे जास्तीत जास्त वेळ देणे, लक्ष देणे आवश्यक असतं. चांगले संस्कार लावणे आवश्यक असतं. सर्व बाबतीचं समजून सांगणं आवश्यक असतं. म्हणून हे मुलं बिघडणार नाहीत आणि आईवडिलावर कोणतीही वाईट वेळ येणार नाही, वाईट परिस्थिती येणार नाही. म्हणून यासाठी सतत आईवडिलांनी सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. ज्याला संस्कार आहे तो कधीच वाया जात नाही, कारण संस्कारामुळेच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. संस्कारामुळेच माया राहते, दया राहते, माणुसकी राहते, प्रेम राहतं. संस्कारामुळेच जिव्हाळा राहतो, संस्कारामुळेच आदर असतो, आदर राहतो, सन्मान होतो. कारण संस्कार हे सर्वोत्तम, श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ, सुंदर, अतिसुंदर जीवनाचे लक्षणे आहे. म्हणून संस्कार असलेच पाहिजे, संस्कार लावलेच पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.